राष्ट्रवादी झाली, भाजप झाली. त्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुका ह्या लोकसभेच्या ट्रेंडवर चालत्यात आणि देशामध्ये मोदीच्या विरोधामध्ये एवढं मोठं वातावरण तयार झालेलं होतं. युपी सारखं राज्य जे एवढा हाहाकार माजवला योगीजीने त्या ठिकाणी धर्माच्या नावावर राम मंदिराची उभारणा केली, कोणत्या जगद्गुरु शंकराचार्याला न बोलवता हे शंकराचार्य झाले. त्या मंदिराची पूर्ण उभारणी झाली नाही तरी तिचा शिलान्यास, त्याचा आपला मंदिराचा जीर्णोद्धार आपला सुरू झाला. एवढी घाई फक्त होती ती 2024च्या निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून होती. त्यांना वाटायचं की राम मंदिराच्या मुद्द्यावर आपण दुकानदारी आपली पुढे चालत राहील, पण लोक एवढे येडे नाहीत. युपी सारख्या राज्यानं त्यांना एवढी धोपी पछाड दिली महाराष्ट्रानं, युपीनं, की आयुष्यभर बी विसरणार नाहीत. अशा स्वरूपाचा कल या ठिकाणी या देशामध्ये मिळाला. आणखीन 10वी जागा इकडे झाल्या असत्या ना, त्यांना दिवसा देव आठवले असते. मोदीजी काय काय भाषणं करू लागले मला ते कळलंच नाही. यावेळेस मंगळसूत्रापर्यंत गेले, त्या शिवसेना नकली है, राष्ट्रवादी नकली है म्हणत गेले, तरी आम्हाला काय वाटलं नाही. मला बाबा चला आता काहीतरी म्हणाले पंतप्रधान आहेत, ऐकावं आपलं. उद्धव ठाकरे नकली संतानच म्हणले. आता युपीमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणले, मैं तो भगवान का अवतार हूं म्हणले. माझा जन्म खऱ्याच माईच्या आईच्या पोटी झाला का नाही मला माहित नाही म्हणले. म्हणजे आता देशाचा पंतप्रधान एवढा मोठा महान व्यक्ती, संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीनं मी ओबीसी समाजाचा आहे म्हणावं का हे तुम्ही सांगा उपाडे साहेब. तिकडे देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात आमचा डीएनए ओबीसीचा आहे. अशा स्वरूपाचं गढूळ वातावरण या देशामध्ये, या राज्यामध्ये निर्माण करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीने केलं आणि त्यांना त्याचे दुष्परिणाम आज भोगावे लागते. आता ते किती जरी टिमकी वाजवीत असले, कालपर्यंत ये मोदी की गॅरंटी म्हणायची, 20 कोटी जनतेला राशनचं धान्य मिळत होतं, तिथं 80 कोटी जनतेला राशनचं धान्य देऊन भिकारी केलं लोकाला, आणि पुन्हा म्हणायचं की आम्ही 80 कोटी लोकांना धान्य पुरवतो. तुला कोण मागितलंय धान्य? अरे लोक हाताला काम मागायला लागले, पोटाला तुला धान्य मागणार. पण ह्यांना लोकांना लाचार करून, त्यांच्या जीवावर आपली पोळी भाजून, अदानी अंबानी सारखे मोठे माणसं करून, पैशाच्या ताकदीवर निवडणुका जिंकून ह्या देशामध्ये अराजकता निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तो ह्या 2024 मध्ये रोखल्या गेला. हे आपल्या जनतेला आपण त्या ठिकाणी पूर्ण श्रेय दिलं पाहिजे मी या मताचा. आणि म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा, निवडणुका येतील जातील, आता उद्या बाबा विधानसभेच्या निवडणुका अगोदर होत्यात का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगोदर होत्यात हे माहीत नाही, पण ज्या बी निवडणुका होती भांबळे साहेब म्हणल्याप्रमाणे आम्ही आता मी तर कोणाच्या विरोधात काम करणार नाही या तीन मित्र पक्षात किंवा आमच्या काही सहयोगी पक्ष, काँग्रेसच्या विरोधात जिथं आता जिंतूरमध्ये करणार का काँग्रेसच्या विरोधात, एक सोडून ते गणेश काजोळे सोडून आणि ते कृष्णा राऊत, बाकी मला काही काँग्रेसचे घेणं नाही. तर आमची सेलूमध्ये आडळकर फॅमिली असेल, इथल्या सेलूमधली मला अडचण नव्हती, अडचण होती फक्त जिंतूरमध्ये. त्यांनी उजागरच आपल्या विरोधात काम केले. मी त्यांना म्हणायचं सेलूमध्ये काँग्रेसचे हेमंतराव आडळकर आहेत, त्यांना विचारून मला तिथलं बघावं लागेल. ते म्हणले नाना राऊत म्हणते माझ्याकडे द्या सगळं. नाही जिंतूर तर तुम्ही घ्या, सेलू तर तुम्हाला कशाला पाहिजे. पण त्यांच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं, फक्त त्यांना निमित्त पाहिजे होतं. म्हणून या ठिकाणी सगळे मिळून सामंजस्यानं आपण या ठिकाणी एक दुसऱ्याचा अधिकार जिथे जिथे त्याचा आहे त्या त्या अधिकाराप्रमाणे त्याला त्याचा मान देऊन आमचं नुकसान सुद्धा होणार नाही आणि कार्यकर्ता सुद्धा जिवंत राहायला पाहिजे. नाही तर आमच्या लढाईमध्ये दुसऱ्याचं भांडवल, दुसऱ्याची मजा, ती भूमिका आम्हाला ह्या ठिकाणी यावेळेस स्वीकारायची नाही. जशी महाविकास आघाडी ह्या ठिकाणी देश पातळीवर झाली, राज्य पातळीवर झाली आहे, तशा स्वरूपाची महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत, उद्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा राहील. यामध्ये कुठेही माझ्या मनामध्ये शंका असायचं कारण नाही. कारण शेवटी आता मला सगळ्यांनी मदत केली आहे आणि मी उद्या पक्षाचा झेंडा घेऊन मी जर ह्यांच्याच विरोधात फिरू लागलो तर माझी नैतिकता मला साक्ष देत नाही की आपण ह्यांच्या विरोधात काम करू. त्यामुळे आम्ही पक्षालाही विनंती करू, मित्र पक्षालाही विनंती करू की बाबा आपण सगळेजण एकत्र बसू, कार्यकर्त्याचा खर्च कमी होईल, माणसाची ताकद जोडल्या जाईल.